नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, भारतीय जनता पक्षाने 26 मार्च रोजी 40 स्टार प्रचारकांची यादी घोषित केली आणि घोषित यादी निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिली. पण आत्ता आत्ता या निवडणूक आयोगाने त्याच्यातील दोन नेते हे स्टार प्रचारक होऊ शकत नाही, त्यामुळे त्या दोन नेत्यांना त्याच्यातून भारतीय जनता पक्षाने वगळलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल ते दोन नेते कोण? ते दोन नेते ज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ह्या दोन नेत्यांना स्टार प्रचारक होता येत नाही असं निवडणूक आयोगाचं मत आहे. लोकप्रतिनिधी कायदा 1950 नुसार स्टार प्रचारक हे त्या पक्षाचेच असावे लागतात असा नियम आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाकडे जे काही स्टार प्रचारकाची यादी घोषित जाहीर केली, दाखवली, पाठवली, त्यामध्ये ती भारतीय जनता पक्षानं पाठवली असल्यामुळे त्यात जे काही स्टार प्रचारक असतील ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सक्रिय नेते असायला पाहिजे. म्हणजे भारतीय जनता पक्षाने जी यादी पाठवली त्यामध्ये हे जे दोन नेते घेतले होते हे उपरे आहेत, हे भारतीय जनता पक्षाचे नाहीत. तुमचं त्यांचं खूप सख्य असेल बाहेर, ते एकमेकासाठी तुम्ही जीव देत असाल, एकमेकाची जीव घेत असाल, तो भाग वेगळा. पण निवडणूक आयोगाकडे जर तुम्हाला भारतीय जनता पक्ष म्हणून स्टार प्रचारक यादी द्यायची असेल किंवा काँग्रेसला द्यायची असेल किंवा इतर कोणत्याही पक्षाला द्यायची असेल तर त्यावेळेस जे काही नावं आहेत ती नावे ही त्या पक्षाचीच कार्यकर्ता असावीत, नेते असावीत, पदाधिकारी असावीत, असे निर्बंध निवडणूक आयोगाचे आहेत. त्यामुळे ऐन वेळेवर आता या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये या दोन नेत्याचा समावेश नसल्यामुळे या दोन नेत्यांच्या सभा यांना वेगळ्या वेगळ्या घ्याव्या लागतील किंवा हे दोन नेते एका व्यासपीठावर कुठेतरी एक येताना दिसतील की जे स्टार प्रचारकाच्या सोबत नसतीलही कदाचित, आणि त्यांचा दर्जासुद्धा स्टार प्रचारक म्हणून राहणार नाही. निवडणूक आयोगाने हे संशोधन केलेलं आहे.
मंडळी, एखाद्याची गोचीत जर करायची असली तर खूप चांगल्या पद्धतीनं करता येते. आता निवडणूक आयोग याबद्दल तुम्हाला काय सांगायचं अजून, भारतीय जनता पक्ष याबद्दलही काही सांगायचं हरकत नाही की जिथं असे आरोप झालेले आहेत भारतीय जनता पक्षावर की सुप्रीम कोर्टापर्यंत, न्यायाधीशापर्यंत, आणि त्यात कुठं हे मग निवडणूक आयोगाचं कार्यालय? अहो, ज्या दोन नेत्यांनी त्यांचे पक्ष फोडले, एका घराचे दोन घरं केले, ते तुमच्याकडे आले, जवळ आले, तुमच्या वर्तनीला आले आणि ज्यामुळे तुमचं महाराष्ट्रातलं स्वप्न साकार झालं की ज्यामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 2.5 वर्षाच्या पेक्षा जास्त कारभार करता येऊ शकला नाही किंवा करू देऊ शकलो नाही आणि राहिलेले 2.5 वर्ष आपल्या हातात भेटले, त्या दोघांनाही आज निवडणूक आयोगाला पुढे करून त्यांची स्टार प्रचारकी थांबवलेली आहे. विचार जर केला मंडळी, खरं म्हणजे मी तर फार स्पष्ट वक्ता आणि स्पष्ट बोलतो की 26 मार्च रोजी 40 स्टार प्रचारकांची यादी निवडणूक आयोगाने पाठवली, ज्यामध्ये 20 महाराष्ट्रातले आणि 20 महाराष्ट्राच्या बाहेरचे. त्या 20मध्ये हे दोन विचार जर केला तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यामध्ये स्टार प्रचारकामध्ये असणारा कोणताच गुण नाही, हे मी ठामपणे आणि स्पष्टपणे म्हणतो, सांगतो. कुठलाच गुण नाही स्टार प्रचारकामध्ये असणारा. आणि अजितदादामध्येच कुठं आहे? एखाद्या जिल्ह्यात, एखाद्या प्रदेशात, एखाद्या काही 2, 4, 5 जिल्ह्यामध्ये सभा गाजवल्या किंवा आपल्या नेहमी शाली चोळीतले टोले मारले, कान पिचक्या घेतल्या, म्हणजे काय स्टार प्रचारक होतोय काय माणूस? मग हे माहीत भाजपला नव्हतं का? पण नाही, त्या स्टार प्रचारकामध्ये तुमचा समावेश आहे. तुम्ही सुद्धा आमच्या फर्स्ट रिझर्वेशनमध्ये किंवा फर्स्ट बोगीमध्ये आमच्यासोबत आहात. तुम्ही सुद्धा रिझर्वेशन, तुमचं सुद्धा रिझर्वेशन आम्ही केलेलं आहे, हेच केवळ दाखवण्यासाठी केलेलं आहे.
ठीक आहे, मोठी निवडणूक आहे, स्टार प्रचारक पाहिजे, पण स्टार प्रचारक म्हटल्यानंतर ते शक्यतोवर दिल्लीचेच असतात ना. आज सध्या दोनच स्टार प्रचारक कामाचे आहेत, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा. याशिवाय इतर हे 20 आणि 20 40 लोकांची गर्दी करायचं कारण तरी काय? कारण या 40 लोकांच्या स्टार प्रचारकाचा खर्च हा त्या उमेदवाराला करावा लागत नाही. स्टार प्रचारकाचा खर्च हा पक्ष करतो, उमेदवाराच्या खर्चाचा म्हणजे तो येत नाही. म्हणून मोठ्या संख्येने स्टार प्रचारक दाखवायचे, 40 म्हणजे 20 आणि 20 40, आणि त्याचा खर्च पक्ष पातळीवरून करायचा आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये या स्टार प्रचारकांची फौज पाठवावी आणि त्यांच्या माध्यमातून प्रचार करून आपले उमेदवार निवडून आणावे. हा जो फंडा भारतीय जनता पक्षाने केला याला निवडणूक आयोगातील कलम 1950 नुसार आळा बसलेला आहे. आम्ही काही लोकांना स्टार प्रचारक समजतो, आम्ही उद्धव ठाकरेंना स्टार प्रचारक समजतो, आम्ही राज ठाकरेंना स्टार प्रचारक समजतो. आम्ही तर आत्ता खऱ्या अर्थानं स्टार प्रचारक मनोज जरांगे नाही समजलेला आहे, कारण जे नेत्यांची मी नावं घेतले त्यांच्यापेक्षा काही पटीनं अधिक लोक मनोज जरांगेच्या सभांना आलेले आहेत. <coughs> राज्यामध्ये सर्वाधिक मोठ्या सभा घेण्याचा उच्चांक हा कधीच आमच्या मनोज जरांगेंनी पार पाडलेला आहे. त्यामुळे ते तर महास्टार प्रचारक म्हणता येतील, पण काही विशिष्ट दर्जा निवडणुकीच्या काळामध्ये काही लोकांना मिळतो, त्याला त्या दर्जाच्या नुसार त्याची किंमत वाढते, त्याचं महत्त्व वाढते. आणि केवळ महत्त्व वाढवण्यासाठी म्हणून कदाचित भारतीय जनता पक्षाने हे 40 स्टार प्रचारक केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये या दोघांना निघालं. मी तर असं म्हणतो, निवडणूक आयोगाला भारतीय जनता पक्षाने 4 वेळा विनंती करायला पाहिजे होती की साहेब तुमचा 1950चा कायदा असेल नसेल असेलही, पण या दोघांना काढू नका. आमचे भाजपाचे 2-3 काढले तर 4 काढा, पण हे 2 काढू नका. काय होते मंडळी, एवढं मोठं चॉकलेट दिल्यानंतर किंवा एवढा मोठा गाजावाजा करून तिथपर्यंत बोलल्यानंतर तिथून जेव्हा हाकलून दिल्या जाते ना, तर तो अपमान तर त्यांचा तर असतेच, पण त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेकांना तो अपमान वाटते. भारतीय जनता पक्षाने असं करून मी असं म्हणेन की या दोन नेत्याचा घवघवीत अपमान केलेला आहे.
आणि आता या दोन्ही नेत्यांना आपल्या पक्षाचे म्हणजे एकनाथराव शिंदेंना त्यांच्या शिवसेनेचे, अजितदादांना त्यांच्या राष्ट्रवादीच्या या उमेदवारांच्या प्रचारकांचं प्रचार करण्याशिवाय दुसरं काहीही काम नाही. तुम्ही स्टार प्रचारक, स्वयंघोषित स्टार प्रचारक किंवा नेते हे तुम्ही तुमच्या पक्षासाठी या भाजपासाठी नाही. भाजपाच्या व्यासपीठावरून तुम्हाला काही शहाणपण सांगण्याची गरज नाही, कारण तेवढे जाणकार तज्ज्ञ स्टार सुपरस्टार भाजपाजवळ आहेत. भाजपाची पूर्वतयारी अगदी पहिल्यापासूनचीच आहे. त्यामुळे 3 दिवसामध्ये 4 सभा गाजवणारा माणूस हा स्टार प्रचारक नको आहे. कदाचित म्हणूनच हे सगळे गुण किंवा हे अवगुण पाहून या दोघांना यातून काढल्या गेलं. आता हळूहळू पाहू अजून कुठं कुठं त्यांना कसे कसे डच्चू दिल्या जातात, कसं कसं काढल्या जाते हे आगामी काळात पाहायचं आहे. मी तुर्तास इथं थांबतो. आपण माझं मत ऐकलं, आवडलं लाईक करा, शेअर करा, नाही आवडलं कमेंट जरूर करा. म्हणजे तुम्ही काही कमेंट्स केली तर मला माझं काय चुकलं हे समजेल, कारण खऱ्या अर्थानं तुम्ही माझा आरसा आहात. माझ्यात काय चुकते, माझ्या चेहऱ्यावर काय चुकते, माझ्या बोलण्यातून काय चुकते हे तुम्ही सांगू शकता. आता इथंच थांबतो. धन्यवाद.